मित्रांनो नमस्कार. आज आपण शिक्षक दिनाविषयी अतिशय सोपं व सुंदर भाषण बघणार आहोत. तुम्हाला ते नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा अर्थ खरा शिक्षकांमुळेच कळतो. जीवनाचा अर्थ खरा शिक्षकांमुळेच कळतो. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय बालमित्र आणि मैत्रिणींनो, मी आज शिक्षक दिनाविषयी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. मित्र हो, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षकांचं स्थान अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या आयुष्यातील अडचणी सोडविण्यात आणि यशाचा मार्ग दाखविण्यात त्यांचा मोलाचा वाटा असतो. म्हणून दरवर्षी त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. 5 सप्टेंबर हा दिवस भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे. त्यांनी तब्बल 40 वर्षे शिक्षण क्षेत्राला दिलेल्या योगदानाबद्दल हा दिवस साजरा केला जातो. 5 सप्टेंबर 1962 पासून शिक्षक दिन संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. या दिवशी शिक्षकांप्रती आदर व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. खरं तर शिक्षकांच्या हातात देशाचं भविष्य असतं. भविष्यातील डॉक्टर, इंजिनियर, शास्त्रज्ञ, वकील, अधिकारी व आदर्श नागरिक घडविण्याचं काम शिक्षकच करत असतात. म्हणूनच देशाच्या जडणघडणीत व प्रगतीत शिक्षकांच्या भूमिकेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच असे म्हणतात, ज्या देशातील शिक्षक कर्तृत्ववान असतात तो देश कधीच मागे राहत नाही. सुयोग्य अशा मार्गदर्शनामुळे शिक्षक विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल करतात. म्हणूनच शिक्षकांचे आपल्या आयुष्यातील स्थान हे आपल्या पालकांपेक्षाही महत्त्वाचं आहे. शिक्षक हा आपल्या समाजाचा कणा आहे. शाळेतील विद्यार्थ्यांसोबतच समाजाची जडणघडण व विकासातही अनमोल योगदान ते देतात. सर्व शाळा महाविद्यालयांमध्ये शिक्षक दिन मोठ्या आनंद व उत्साहात साजरा केला जातो. शिक्षण क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या शिक्षकांच्या योगदानाबद्दल त्यांचा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मान केला जातो. शेवटी मला फक्त इतकेच म्हणावेसे वाटते, शिक्षक म्हणजे चांगले संस्कार करणारी मूर्ती.
शिक्षक म्हणजे चांगले संस्कार करणारी मूर्ती. शिक्षक म्हणजे संकट काळात धैर्य देणारी स्फूर्ती. शिक्षक म्हणजे चारित्र्यपूर्ण विद्यार्थी घडविणारा शिल्पकार. शिक्षक म्हणजे चारित्र्यपूर्ण विद्यार्थी घडविणारा शिल्पकार. जादूची छडी जी करते विद्यार्थ्यांची स्वप्ने साकार. जादूची छडी जी करते विद्यार्थ्यांची स्वप्ने साकार. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.